माझं लहानपणीपासून, म्हणजे मी लहानाचा मोठा जरी मुंबईत झालेलो असलो तरी माझं गाव कोकणात आहे, सिंधुदुर्गात आहे. त्यामुळे लहानपणीपासून प्रत्येक सुट्टीत आम्ही केळूस, वेंगुर्ल्याजवळ आजोळ आहे माझं, त्याच्यामुळे आणि ह्या बाजूला म्हापण, असे चिकटलेली गाव आहेत आमची.
गावाचं नाव सांगू शकतो? मिठबावच्या जवळ का?
नाही, मिठबाव वेंगुर्ला, वेंगुर्लापासून एक 8-10 किलोमीटरवर. तर त्याच्यामुळे लहानपणीपासून सुट्टी पडली की घरातनं एसटीत बसवून दिलं जायचं, जे नातेवाईक जातील त्यांच्याबरोबर. आणि मग त्याच्यानंतर थेट शाळा सुरू व्हायच्या आदल्या दिवशी आम्हाला परत मुंबईत बोलवलं जायचं. तर त्यामुळे प्रत्येक सुट्टीमध्ये, सणांच्या वेळेला वगैरे जेव्हा जेव्हा गावाला गेलो त्यावेळेला मग गावचे भजनं असतील, गावचे उत्सव असतील, DASHAVTAR असतील, अशा तिकडच्या लोककला नेहमी बघितल्या जात होत्या. आणि कुठेतरी आपली नाळ आपल्या मातीशी जोडलेली असते, तसं ते कोकणाशी एक कनेक्शन होतं. त्यामुळे आधी पण जेव्हा दोन्ही सिनेमे लिहिले, हापूस असेल किंवा संदूक असेल, तेही कोकणाच्या पार्श्वभूमीवर लिहिले गेले. नॅचरली जे आपण पाहतो ते आपल्याला सुचत जातं. तर तशीच एक गोष्ट डोक्यात होती जी आपल्या लोककलेशी संबंधात होती किंवा त्यातलं जे मुख्य पात्र आहे ते लोककलेशी संबंधित होतं. आणि मग स्वाभाविकपणे एक गोष्ट लिहिली गेली. त्याच्यात असा काही खूप विचार नव्हता की हीच गोष्ट का, किंवा यातनं आपल्याला काहीतरी मेसेज द्यायचा आहे. एक गोष्ट लिहिली गेली आणि त्यात DASHAVTAR लोककला, कोकणातली माणसं, कोकणातली संस्कृती आणि कोकणातला प्रचंड विस्मयचकित करेल असा जो निसर्ग आहे, ह्या सगळ्याची गुंफण साधली गेली आणि ती नॅचरली गोष्ट तयार झाली जी DASHAVTAR म्हणून आता तुमच्यासमोर येते.
लेखकांना कसं?